जय जय श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थांना काय खरोखर आवडते आणि एक खरा भक्त म्हणून आपण आपल्या जीवनात कशाकडे लक्ष दिले पाहिजे. स्वामी समर्थ हे केवळ एक संत नव्हते, ते चालते बोलते परमात्म्याचे स्वरूप होते. त्यांचा प्रत्येक शब्द, प्रत्येक कृती भक्तांच्या जीवनाला योग्य दिशा देणारी होती.
स्वामी समर्थांना सगळ्यात जास्त काय आवडते? 1. सच्ची श्रद्धा, फेथ. स्वामी समर्थांना दिखावा, मोठे विधी किंवा खर्चिक पूजा यांची अजिबात गरज नव्हती. त्यांना आवडते ती फक्त सच्ची श्रद्धा. भक्त मनापासून म्हणत असेल, स्वामी तूच माझा आधार आहेस, इतकेच त्यांना पुरेसे होते. 2. नम्रता आणि अहंकाराचा त्याग. स्वामी समर्थांना अहंकार अजिबात सहन होत नसे. ज्ञानाचा, पैशाचा, पदाचा किंवा शक्तीचा अहंकार असलेला माणूस त्यांच्या कृपेला पात्र ठरत नाही. जे झुकतात, जे नम्र राहतात, जे स्वतःला काहीच नाही समजतात, त्यांच्यावर स्वामींची कृपा लवकर होते. 3. सत्य बोलणे आणि प्रामाणिकपणा. स्वामी समर्थ नेहमी सांगत, सत्याच्या मार्गावर चालणाऱ्याला मी कधीही सोडत नाही. खोटेपणा, फसवणूक, कपट हे स्वामींना अजिबात आवडत नाही. ओम. 2. भक्तांनी कशाकडे लक्ष द्यावे? 1. नियमित नामस्मरण. स्वामी समर्थांचे नाव श्री स्वामी समर्थ हे नाव मनापासून घेतले तर मोठ्यात मोठे संकट दूर होते. रोज किमान 11, 21 किंवा 108 वेळा नामस्मरण करा. 2. संयम ठेवणे, पेशन्स. स्वामी कधीच लगेच फळ देत नाहीत, पण जे देतात ते कायमस्वरूपी असते. भक्तांनी हे लक्षात ठेवावे, स्वामी उशीर करतात पण अन्याय कधीच करत नाहीत. 3. संकटातही स्वामींवर विश्वास. सुखात सगळे स्वामी म्हणतात, पण दुःखात जो स्वामींना आठवतो तो खरा भक्त. स्वामी समर्थ म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पप्पू. 3. स्वामी समर्थांना कोणती भक्ती आवडते? 1. सेवाभाव. गरिबांना मदत करणे, भुकेल्याला अन्न देणे, आजारी माणसाची सेवा करणे हे सगळे स्वामींना फार प्रिय आहे. 2. साधेपणा. मोठे दान नाही, मोठी पूजा नाही, स्वच्छ मन आणि शुद्ध विचार हेच स्वामींना हवे असते. 3. गुरुभक्ती. स्वामी समर्थ म्हणजे साक्षात गुरुतत्व. गुरुचा अपमान, गुरुची निंदा हे स्वामी समर्थ कधीच माफ करत नाहीत.
4. स्वामी समर्थ भक्तांचे जीवन कसे बदलतात? 1. मानसिक शांतता. 2. भीती दूर होते. 3. चुकीचे मार्ग बंद होतात. 4. योग्य लोक भेटतात. 5. संकटातून मार्ग निघतो. स्वामी समर्थ भक्तांचे जीवन हळूहळू पण नक्की बदलतात. उपसंहार. शेवटी एवढेच सांगतो, स्वामी समर्थांना फक्त आणि फक्त तुमचे मन हवे आहे. तुमचे अश्रू, तुमची श्रद्धा, तुमचा विश्वास एवढे दिले तरी स्वामी पुरेसे खुश होतात.
जर तुम्हीही स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवत असाल तर कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ लिहा आणि हा व्हिडिओ शेअर करा, कारण स्वामींचा संदेश प्रत्येक भक्तापर्यंत पोहोचला पाहिजे. जय जय श्री स्वामी समर्थ.